कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा आपण बघतो कॉकटेल 1001 जिंकलेला आहे.
त्याची आहे ती? आपल्याच दोन्ही.
विजयाचा आनंद.
दोन्ही
या नाव का जॅक्सन ना?
जॅक्सन.
जॅक्सन ना दादा? दादा पैरा वगैरे कसा काय झाला?
पहिला दादानीच केलेला, महेश ठाकरे.
असा कशी काय गाडी पळाली दादा?
गाडी एकदम सुंदर पळाली.
खासदार केसरीला आपण हीच गाडी पळताना बघायला भेटलेली 3 फेऱ्याला.
हो, तीन फेऱ्याला अतिशय सुंदर गाडी पळाली, पण थोडक्यासाठी आमची सुट्टीला प्रॉब्लेम झाल्यामुळे थोडी गाडीची गडबड झाली.
दादा वासरू आदत वासरू म्हणजे दुसरा आहे आता कॉकटेल आणि पब्लिकला पळतंय, काय सांगाल कसं काय पळतंय?
खूप सुंदर पब्लिकला निघतो कॉकटेल आणि त्यासाठीच आमचा पायरा एकदम चांगली गाडी पळते.
गाडी दादा जुलून आली, कशी काय, कोणी काय कोणचा हात होता?
गाडी जुळून आणण्याचा एक महेश दादा आणि राहुल दादांची एक लहानपणा खूप जुनी मैत्री आहे त्यांची, त्यातून आमचे पैरे होतच राहतात.
ओके. अगोदर पळालेली का गाडी याच्या अगोदर? म्हणजे
नाही, खासदार केसरीलाच प्रथम गाडी पळालेली, त्यानंतर आज खूप सुंदर स्पीड लागला.
हां. स्पीड का दादा, स्पीड कसा वाटला गाडीचा?
जशी गाडी रान जसं पुढे असेल तशी आमची गाडी वाढतच जाते.
बैलाचं नाव काय बोलला?
जॅक्सन.
कोणाच्या नावानं पळतं?
नेत्रा महेश ठाकरे, ठाकूरपाडा, भिवंडी.
ओके, भिवंडीवरनं. आणि कॉकटेल ही दादा कुठं ना कुठं तरी ना म्हणजे राहुल दादांच्या दावणीला लक्ष्मी आलेली आहे. आज बघते मथुर, मथुरच्या नंतर कॉकटेल पण त्यांचं नाव करते. काय बोलतो मथुरबद्दल, काय म्हणणं आहे तुझं?
सेम मथुरचीच कॉपी आहे ती, मथुर सारखीच, त्याचं सगळं हावभाव मथुर सारखेच आहेत.
हां. त्या बैलाबद्दल माहिती घेऊ आता तुमच्या. किती जाती आहे बैल आता?
बैल दोन दातीच आहे,
कुठली साईडनं म्हणजे फिक्स पलतं?
उजव्या खांदी पळतो आतून, एकच खांदी.
उजव्या खांद्यातून एकच कांदा. दादा बरीचशी बैल बघता आपण 2 कांदी, 3 कांदी, 4 कांदी होऊन पलतात, पण फिक्स कांदा असा.
फिक्स खांदा त्याचा अजून आम्ही फेरा मारला नाही डावीतून, मारणारच आहेत तरी पण अजून उजवीनच चांगला पळतो.
कवा घेतलेला बैल दादा यो?
1.5 वर्षापूर्वी घेतलेला.
1.5 वर्षापूर्वी. किती काय शर्ती झाल्या आणि किती गुलाल घेतले तुम्ही?
या सीझनला 10-12 गुलाल झाले, चांगले गुलाल झाले.
हां दादा बरेचसे म्हणजे लोकांची इच्छा असते का म्हणजे राहुल दादांच्या बैलामध्ये पलाची, तुमची पण इच्छा म्हणजे अशी एक प्रकारे बोला आपला पण बैल चांगला बोलतोय, कॉकटेल पण चांगला बोलतोय, मग अशामध्ये असं वाटायचं का कुठे कुठल्या राहुल दादांच्या बैलामध्ये पलाचा?
वाटायचं आम्ही मथुरमध्ये पण आमचा फेरा झालेला आहे.
ओके, मथुरमध्ये येऊन पळलेला आहे. कसं वाटतं जेव्हा मथुर आणि आपला बैल पळतं तेव्हा?
खूप सुंदर, सगळे लोक आपल्याला विचारत असतात कोणता कोणाचा वासरू काय आहे.
हां दादा लोक बोलतात की मथुरमध्ये पळल्याच्या नंतर कुठे ना कुठेतरी चर्चेला बैल येतं,
नक्कीच
सहमत आहात का या गोष्टीशी?
हो,
दादा याच्यानंतर आपल्याला ही जोडी गाव पळताना बघायला भेटेल लगेच का?
पुढच्या मैदानात दिसेल नक्कीच.
म्हणजे बघा गुलालामध्ये राहिले.
गाडी चांगली पळते त्यामुळे गाडी फोडू वाटत नाही.
हां चालेल. म्हणजे दादा या गुलालाचं महत्व किती आहे तुम्हाला आज?
खूप महत्व आहे, कारण चांगली गाडी पळाली आणि आमची गाडी अजून म्हणजे जशी जमते अजून पडलेली नाही 5-6 गुलाल,
म्हणजे जाईल तिथे सध्या आली गुलाला जात.
लगातार 7 गुलाल आहेत.
चालेल दादा, शुभेच्छा असतील. आणि आजच्याबद्दल काय बोला, आजच्या मैदानाबद्दल?
आजचं मैदान खूप सुंदर आहे आणि वासरू घेतल्यापासून पहिल्यांदाच मैदानात पळायला या, बाकी सगळ्या मैदानात पळायला.
आणि दादा इथलं नियोजन वगैरे कसं वाटतं तुम्हाला?
नियोजन एकदम सुंदर आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
इकडे बघताय गौरव आले, कॉकटेल वगैरे सगळा विजय झालेला आहे आणि नक्कीच एक आनंदाचं वातावरण बघायला भेटतं आपल्याला. शुभेच्छा असतील.